लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसल्यानंतर भाजप मिंदे सरकारने राज्यात ladki bahin yojana आणली. या योजनेमार्फत राज्यातील महिलांना दीड हजार रुपये दर महिना देण्यात आले. त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून ही रक्कम एकवीसशे रुपये करणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. मात्र आता भाजप मिंदे सरकार यांच्या शब्दावरून पलटले असून लाडकी बहीण योजनेचे वाढीव पैसे पुढच्या भाऊबीजीपासून सुरू करणार असल्याचं सांगितलं आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी याबाबत सांगितलं आहे. लाडकी बहीण योजनेचं आश्वासन आम्ही शंभर टक्के पूर्ण करणार. जर आम्ही वाढीव पैसे दिले नाही तर देशभरात चुकीचा संदेश जाईल व आमची प्रतिमा खराब होईल. मी मुख्यमंत्र्यांना याबाबत पत्र लिहिणार आहे. महायुतीच्या जाहीरनामा समितीचा मी अध्यक्ष होतो, त्यामुळे आमच्या जाहीरनाम्यातून दिलेली आश्वासनं आम्ही पूर्ण करू. वाढीव रक्कम कधी द्यायची त्यावर चर्चा केली जाईल. गेल्या वर्षी भाऊबीजीच्या दिवशी ही योजना लागू केली होती, त्यामुळे आम्ही पुढील वर्षी भाऊबीजीपासूनच ती रक्कम वाढवू शकतो, असं मुनगंटीवार म्हणाले. लाडल्या बहिणींनो व लाडक्या भावांनो, तुमचं मत काय आहे या योजनेविषयी कमेंटद्वारे नक्की कळवा.